मकर, कुंभ आणि मीन या तिन्ही राशींचं भविष्य आपण बघूया. मिथुन राशीमध्ये रवी आणि बुध यांचा प्रवेश झाला. बुध मिथुन राशीत बलवान असतो. मिथुन राशी मकर राशीच्या कोणत्या स्थानात येईल? तर मकर राशीनुसार मिथुन राशी सहाव्या स्थानात येते आणि हे जे स्थान असतं हे शत्रू, स्पर्धा, रोग, कर्ज, सेवा आणि संघर्ष याचे प्रतिनिधित्व करतं आणि याच भावातून रवीचं गोचर आणि बुधाचं गोचर होत आहे. असं झाल्यावर बुद्धिमत्ता आणि आत्मविश्वास यांचा वापर करून आव्हानांवरती मात करता येईल, तेही मकर राशीच्या जातकांना. मग मकर राशीसाठी रवी बुध योगाचे सकारात्मक परिणाम काय असतील? शत्रूंवरती विजय, स्पर्धात्मक परीक्षा, न्यायालयीन खटले किंवा कार्यस्थळी स्पर्धा असो, बुधाच्या युक्तीने आणि सूर्याच्या प्रभावाने तुम्ही विरोधकांवरती मातही करू शकाल. राजकीय, शासकीय किंवा प्रशासकीय क्षेत्रातील व्यक्तींना याचा विशेष फायदा होत असतो. याचबरोबर मित्रांनो, षष्ठम स्थान हे आरोग्याशी पण निगडीत आहे. मग आरोग्यात सुधारणा पण होते. पूर्वीच्या काही जुनाट तक्रारी कमी होऊ शकतात. बुध हा पचन संस्थेशी संबंधित आहे, त्यामुळे खाण्यापिण्यावरती योग्य नियंत्रण जर तुम्ही ठेवलं तर आरोग्य तुमचं नक्कीच चांगले राहील. नोकरी किंवा सेवा क्षेत्रामध्ये तुम्हाला यश थोडंफार मिळू शकतं. जसं की रोजगार शोधणाऱ्यांसाठी ही अनुकूल वेळ आहे असं समजायला हरकत नाही. प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा ऑफिसमध्ये मानसन्मानही मिळू शकतो. कर्ज किंवा कायदेशीर बाबीत तुम्हाला थोडा दिलासा मिळू शकतो. कर्जमुक्तीचे थोडेफार प्रयत्न जे आहेत ते यशस्वी होतात. जर काही कायदेशीर अडचणी असतील तर त्यातून तुम्हाला थोडाफार मार्गही सापडून येतो. मग इथं सावधतेच्या पण काही गोष्टी आहेत. जर कामाचा ताण वाढत असेल तर थोडा थकवा येणं हे नैसर्गिकच असतं मित्रांनो, पण त्याचा घरी परिणाम होऊ देऊ नये. सहावं स्थान हे संघर्षाचे स्थान असल्यामुळे जास्त मेहनत घ्यावी लागू शकते. रवी अधिक कार्यभार देतो तर बुध विचारांनी तुम्हाला व्यापून टाकतो. त्याचबरोबर जास्त विचार करू नये, त्यामुळे तुम्हाला पचनसंस्थेचे थोडेफार त्रास उद्भवू शकतात. कारण की बुध हे षष्ठम स्थानात असल्याने पचनसंस्थेशी संबंधित थोडा त्रास उद्भवू शकत असतो.
जसं की ॲसिडिटी, अपचन, गॅस इत्यादी किरकोळच असू शकतात. नोकरीत वाद किंवा मतभेद होऊ शकतात. जे रवीचा अहंकार आणि बुधाचा थोडासा चलाख स्वभाव यामुळे सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता असते, त्यामुळे संयम राखणं गरजेचं आहे. मग मकर राशीसाठी उपाय काय असू शकतात? बुधवार आणि रविवार हरित आणि लाल वस्त्र आपण परिधान करू शकता. त्याचबरोबर विष्णूचे विविध नावं आहेत त्यांचा जप आपण करू शकता किंवा बुधग्रहाच्या मंत्राचा जापही आपण करू शकता. याचबरोबर गरजूंना औषधे किंवा आरोग्य सामग्री दान करू शकता. यातूनही तुम्हाला रवी आणि बुध यांचं बळ मिळतं. सकाळी सूर्याला तांब्यातील पाण्याने आपण अर्घ्य देऊ शकता. मग मकर राशीसाठी सारांश काय असू शकेल? रवी बुध योग मकर राशीच्या सहाव्या स्थानी येत असल्याने हा काळ संघर्ष, आरोग्य आणि सेवा क्षेत्रात यश मिळवण्याचा आहे. मेहनतीतून यश मिळेल, शत्रूंवर मात करता येईल आणि आरोग्यही सुधारेल. मानसिक स्थैर्य आणि धैर्य मात्र तुम्हाला आवश्यक आहे. आता बघूया मित्रांनो, कुंभ राशीसाठी हा रवी बुध योग काय प्रभाव देईल. मिथुन राशी ही कुंभ राशीपासून कोणत्या स्थानामध्ये येईल बरं? कुंभ राशीच्या कुंडलीमध्ये मिथुन राशी ही पंचम भाव दाखवते, म्हणून पंचम भावात रवी आणि बुध यांचा बुधादित्य योग तयार झालेला आहे. पंचम स्थान हे बुद्धी, शिक्षण, संस्थान, क्रिएटिव्हिटी म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये सृजनशीलता असे म्हणतो, प्रेम प्रकरणे, मनाचे विचार आणि भाग्यसंधी याचे प्रतिनिधित्व करते. जेव्हा सूर्य आणि बुध या दोघांचा योग पंचम स्थानी होतो तेव्हा बुधादित्य योगाचा प्रभाव अत्यंत बुद्धिमत्तेचा आणि नाविन्यपूर्ण विचाराचा असतो. मग कुंभ राशीसाठी रवी बुध योगाचे सकारात्मक परिणाम काय असतील? सर्वप्रथम बौद्धिक ताकद वाढते, तर्क करण्याची शक्ती पण वाढते. तुमची विचारशक्ती, विश्लेषणात्मक क्षमता आणि अभ्यासाची शैली अधिक तीव्र आणि प्रभावशाली होते. बुधाचं पंचम स्थान हे तुमचं ज्ञान सर्वांसमोर येण्याचं संकेत आहे. क्रिएटिव्हिटी वाढते म्हणजेच सृजनशीलता. आता ज्यांचं करिअर कला, मीडिया, लेखन, शिक्षण किंवा इनोव्हेशनशी संबंधित आहे ना, त्यांना नवीन कल्पना आणि चांगल्या संधीही मिळतील बघा.
विद्यार्थ्यांसाठी तर नक्कीच हा योग लाभदायक असणार आहे, कारण की पंचम भावातून रवीसारखा तेजस्वी ग्रह आहे आणि बुधाचा बुद्धिमान प्रभाव तिथं आहे. त्यामुळं शैक्षणिक क्षेत्रामधील व्यक्तींना, विद्यार्थ्यांना, या लोकांना यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. परीक्षा असेल, स्पर्धा असेल, शिष्यवृत्ती असेल, अशा बाबतीत चांगली बातमी येऊ शकते किंवा विद्यार्थ्यांची प्रगती झालेली, परफॉर्मन्स चांगला झालेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. संतती सुख किंवा संतान संबंधी निर्णय तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊ शकता. जर तुम्ही संतान प्राप्तीची योजना करत असाल तर ही वेळ अनुकूल असू शकते. संतांच्या अभ्यासात प्रगती पण होईल, त्यांच्या आरोग्यात सुधारणा पण झालेली तुम्हाला दिसेल. प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता पण असू शकते. हे जोडीदाराशी संवाद स्पष्ट होईल. आधीपासून असलेल्या नात्यात संवाद सुधारेल. काही सावधगिरी पण आपण बाळगणं गरजेचं असतं. अहंकारातून मित्रांनो नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो, कारण की पंचम स्थानात रवी आले की थोडा व्यक्तीला नकळत अभिमान चढलेला असतो. सूर्याचा प्रभाव कधीकधी अहंकार निर्माण करू शकतो. त्यामुळे प्रेमसंबंधांमध्ये तुम्ही वादावादी टाळणं गरजेचं असतं. संततीशी मतभेद होऊ शकतात किंवा त्याची चिंता पण थोडीशी लागू शकते. जर सूर्य आणि बुध शत्रू राशी किंवा राहू केतूच्या प्रभावात असतील तुमच्या पत्रिकेमध्ये बरं का, तर संततीशी मतभेद किंवा आरोग्याच्या चिंता थोडाफार उद्भवू शकतात. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. मग कुंभ राशीसाठी उपाय काय असू शकतात? आपण बुधग्रहाचा मंत्रजाप करू शकता किंवा आदित्य हृदयम स्तोत्र तुम्ही ऐकू शकता आणि म्हणूही शकता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पेन, पुस्तकं आणि अभ्यास साहित्य तुम्ही दान करू शकता. सकाळी सूर्याला पण तुम्ही जल अर्पण करू शकता. संतान किंवा विद्यार्थ्यांच्या चिंतेपासून मुक्त होण्यासाठी आपण दर गुरुवारी उपवासही ठेवू शकता, पण हे ज्या त्या व्यक्तीच्या सहनशीलतेवरती अवलंबून आहे. सारांश काय असू शकेल कुंभ राशीसाठी? रवी बुध योग पंचम स्थानी असल्याने कुंभ राशीसाठी हा काळ बौद्धिक, त्याच्यानंतर सृजनशील, त्याच्यानंतर शैक्षणिक आणि प्रेमसंबंधी अत्यंत लाभदायक ठरू शकतो. यश, नाव आणि मान मिळण्याचे योग तुम्हाला बनतात. फक्त अहंकार टाळावा आणि संवादात स्पष्टता मात्र ठेवली पाहिजे. आता याचबरोबर आपण मित्रांनो मीन राशीचं पण भविष्य बघूया.
मिथुन राशी ही मीन राशीपासून कोणत्या स्थानामध्ये येईल बर? तर ती येते चतुर्थ स्थानी. त्यामुळे मीन राशीसाठी चतुर्थ स्थानात हा रवी बुध आदित्य योग, ज्याला आपण तेजस्वी म्हणतो, तो तयार झालेला आहे. आणि चतुर्थ स्थान हे घर, मातृसौख्य, मनशांती, वाहन, स्थावर मालमत्ता, शिक्षण आणि मानसिक स्थैर्य दर्शवते. या घरात रवी बुध योग तयार झाला की या क्षेत्रांवर तुमचा परिणाम होताना नक्कीच दिसतो आणि तो सकारात्मकच असतो बहुधा. मग मीन राशीसाठी रवी बुध योगाचे सकारात्मक परिणाम काय असतील? घरगुती वातावरणामध्ये सुधारणा होईल. जे काही वाद मागील 3 महिन्यात होत होते त्याच्यामध्ये आता तुम्हाला कमतरता जाणून येईल. सूर्य बुध एकत्र आले ना, त्यामुळे घरात शिस्त येते, स्पष्ट संवाद होतो आणि नेतृत्व गुण असलेल्या व्यक्तींचा प्रभावही तुम्हाला दिसेल. घरात एखादी महत्त्वाची गोष्ट ठरवली जाऊ शकते, जसे की घर खरेदी, सजावट किंवा कुटुंबातील भूमिकांमध्ये बदल किंवा वाहन घेणे अशा गोष्टींची चर्चा पण होऊ शकते. शिक्षणात यशही मिळतं, कारण की चतुर्थ स्थान हे शालेय शिक्षणाशी निगडीतच आहे. मग विद्यार्थ्यांना अभ्यासात नवीन प्रेरणा मिळेल. विद्यार्थ्यांना बुधाच्या बुद्धिमत्तेचा आणि सूर्याचा आत्मविश्वासाचा लाभ होईल. वाहन खरेदी किंवा थोडेफार बदल, हे वाहन घेण्याची योजना यशस्वी होईल. नवीन घर, कार्यालय किंवा जमीन याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. थोडंसं मित्रांनो, मनशांती आणि मानसिक स्पष्टता ह्याच्यावरही तुम्ही विचार केला पाहिजे. बुध हा मस्तिष्काला तेजोपणा देतो, तर सूर्य नेतृत्वाचा आत्मविश्वास देतो. त्यामुळे निर्णय क्षमता वाढते आणि मनही स्थिर होतं. त्याचबरोबर तुम्ही काही सावधानता पण बाळगली पाहिजे. जर हा रवी बुध योग तुमच्या मूळ जन्मकुंडलीमध्ये बाधित असेल तर थोडं तुम्ही आईच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. हे सर्वांनाच लागू होत नाही. चतुर्थ स्थान हे मातेलाच दर्शवते बघा. जर सूर्य शत्रू राशीमध्ये असेल किंवा राहू केतू युतीमध्ये असेल तर थोडी आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुम्हाला गरजेचं असतं. घरगुती वाद किंवा अहंकाराचा संघर्ष ह्या गोष्टी तुमच्याबरोबर घडू शकतात. हे सूर्यामुळे थोडा हुकुमशाही स्वभाव येऊ शकतो, तर बुध कधी कधी चाणाक्षपणा वाढवतो बरं का. यामुळे घरात संवादात अडथळे येऊ शकतात.
मग मीन राशीसाठी मित्रांनो उपाय काय असू शकतात? आईचा आशीर्वाद घ्या, आईच्या आरोग्याची काळजी घ्या. त्याचबरोबर श्रीकृष्णाची कोणतीही उपासना जी आवडते तुम्हाला ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बुधवारी आणि रविवारी गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं किंवा खाद्यदान तुम्ही करू शकता. तुळशीला जल अर्पण करू शकता. सकाळी सूर्याला पण पाणी अर्पण करू शकता. सारांश काय असेल मग मीन राशीसाठी? मित्रांनो, मीन राशीला जरी साडेसाती असेल ना तरी रवी बुध योग चांगला आहे हो. रवी बुध योग मिथुन राशीत असल्याने मीन राशीसाठी हा कालखंड घर, शिक्षण, मनशांती आणि मालमत्तेच्या दृष्टीने अनुकूल आहे. मानसिक निर्णयशक्ती वाढेल, घरगुती प्रश्न सुटतील आणि घर संपत्ती संबंधित चांगले बदलही होऊ शकतात. फक्त अहंकार आणि आईच्या आरोग्याकडे लक्ष देणेच गरजेचं आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.